लोकांच्या पैशांची वाट कशी लावप हे काही कडच्यान शिकून घेवचे हो कुडचड्या काकोणा हांगा एक महिन्या पहिली सुशोभीकरणचे काम केले आणि आता हे काम पळयत हे कामाची दुर्दर्शा झाल्या सध्या पावस सुरू झाला आणि पावस भरपूर येऊपी उरला पण पहिल्याच पावसा हे कामाची तुम्ही तर या कामाची तुम्ही पळोव केल्यार तुमका दिसून येतले हे काम कितले निष्कृष्ट दर्जाचे केलं ते कॉन्ट्रॅक्टरान हे काम करपाक जाय म्हणून केलां असे दिसून येता जर हे पहिल्याच पावसा ह्या कामाची अशी स्थिती असा जाल्यार येणारे दिवसां जो पावस आसा तेन्ना ह्या कामाची परिस्थिती किती जातली ते तुमकां हे काम पहिल्यावरच पळोवन दिसून येता हे कॉन्ट्रॅक्टराचे हे काम निश्कृश्ट दर्जाचे केलां हो ठपको दवरून हजे कडक कारवाई करची अशी लोकांनी मागणी केल्या